विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण राजर्षी शाहू महाराज हे जे थोर आणि आद्य महाराष्ट्राचे समाजसुधारक यांची ब्रीफली माहिती घेणार आहोत आणि त्यांचं काम जाणून घेणार आहोत. महाराजांचा जन्म अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये झालेला आहे आणि एकोणीसशे बावीस पर्यंत ते या जगात होते. त्यांचा जन्म कोल्हापूर येथे कागल या गावी घाटगे घराणे, सगळ्यात महत्वाचं घाटगे घराण्यात त्यांचा जन्म झाला. आणि लक्ष्मी विलास पॅलेस फार महत्वाचं लोकेशन आहे, या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांचं मूळ नाव यशवंत होते आणि पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब आणि आईचे नाव राधाबाई हे होते. शाहू महाराज हे तीन वर्षांचे असताना त्यांच्या फक्त तीन वर्षाचे असताना त्यांच्या आईचा मृत्यू झालेला आहे. सव्वीस जून हा त्यांचा जन्मदिवस, सव्वीस जून हा जन्मदिवस महाराष्ट्र शासनाने दोन हजार सहा पासून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केलेले आहे. सामाजिक न्याय दिन म्हणजे शाहू आदरणीय शाहू महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजेच आपल्या देशामध्ये सर्वात पहिल्यांदा आरक्षण, आपण जे बघतो की O B C, S C, S T आणि जे समाजातले मागासवर्गीय घटक आहे त्यांना सगळ्यात पहिले आज आरक्षणाची तरतूद आज शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी तरतूद जर शाहू महाराजांनी आपण बघितली, शंभर ते सव्वाशे वर्ष जुनी तरतूद त्यांनी शाहू महाराजांनी केली होती. आपण पुढे जाऊया. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी कोल्हापूर संस्थानच्या तत्कालीन महाराणी आनंदीबाई साहेब यांनी त्यांना दत्तक घेतलेले, म्हणजे वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना तत्काळ ज्या महाराणी होत्या कोल्हापूर संस्थानच्या आनंदीबाई साहेब त्यांनी दत्तक घेतलं. त्यावेळी ब्रिटिश सरकारतर्फे मुंबईचा गव्हर्नर सगळ्यात महत्वाचं जेम्स फर्ग्युसन आणि कर्नल एच ए रिव्हज यांनी त्यांना त्यांच्या दत्तक विधानास मान्यता दिली. म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर तुम्ही अठराशे सत्तावन्नचा उठावाचा सकाळी सेशन बघितलेले आहे, त्यावेळेस जे राजे किंवा जे संस्थानिक होते आपल्या भारत देशामधले त्यांना जर संतान झाली नाही तर त्यांना ते जे दत्तक घ्यायचे अ, अ, त्या जे मुला मुलींना दत्तक घ्यायचे तर त्या दत्तक विधानास मान्यता ब्रिटिश गव्हर्नमेंट द्यायचं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. शाहू महाराजांचे सुरुवातीचे शिक्षक म्हणून श्री कृष्णाजी भिकाजी गोखले व हरिपंत गोखले यांना हे त्यांचे शिक्षक होते. वीस मार्च अठराशे शहाऐंशी रोजी त्यांचे वडील जयसिंगराव यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे फक्त वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. म्हणजे किती कमी वयामध्ये त्यांचं पितृछत्र हरपलं हे आपण बघू शकतो. अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे एकोणनव्वद या काळात त्यांनी राजपुत्रांच्या राजकोट महाविद्यालयात शिक्षण घेतले. हे जे राजपुत्रांचं राजकोट महाविद्यालय आहे यात संपूर्ण देशाभरातून वेगवेगळे जे संस्थानिक राजे आणि जे नामवंत व्यक्ती होत्या त्यांचे मुलं मुली इथं राजपुत्रांच्या राजकोट महाविद्यालयात शिक्षण घ्यायचे. स्पेशली ते फक्त जे हाय स्टेटस किंवा राजे रजवाडे ज्या त्यांच्या वारसांनाच तिथं शिक्षण दिले जायचे. कुठं होतं? राजकोट. याचे प्रिन्सिपल मॅकनॉटन, हे लक्षात ठेवा, या महाविद्यालयाचे, राजकोट महाविद्यालयाचे प्रिन्सिपल मॅकनॉटन यांनी त्यांना विशेष मार्गदर्शन केलेले. याच काळामध्ये दत्ताजी शिंदे व पांडुरंग भोसले यांच्याकडून मल्लविद्येचे शिक्षण. सगळ्यात महत्वाचं मल्लविद्या विद्या म्हणजे कुस्ती. कुस्तीचा फार आवड होती शाहू महाराजांना. दत्ताजी शिंदे आणि पांडुरंग भोसले यांच्याकडून त्यांना कुस्तीचं प्रशिक्षण मिळाले, लक्षात ठेवा. आठ मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोल्हापूर ते मिरज या रेल्वे मार्गाची पायाभरणी त्यांनी केलेली. आजही कोल्हापूर ते मिरज हा महामार्ग अस्तित्वात आहे आणि फार महत्वाचा मानला जातो. कोल्हापूर ते मिरज, मिरज हे सांगली जिल्ह्यातील एक तालुक्याचं मोठं ठिकाण आहे. मिरज हे जंक्शन आहे, तिथून आपल्याला हैदराबाद तसेच बेंगलोर या वेगवेगळ्या ठिकाणी जाता येतं. अठराशे नव्वद ते अठराशे चौऱ्याण्णव या काळात महाराजांनी धारवाड येथील एस एम फ्रेझर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेले आहे. त्यांनी इंग्रजी भाषा, जगाचा इतिहास व राज्य कारभाराचे धडे या फ्रेझर यांनी शाहू महाराजांना दिले. एस एम फ्रेझर यांचं नाव लक्षात ठेवा. म्हणजे इंग्रजी, जगाचा इतिहास आणि राज्यकारभार ते एस एम फ्रेझर यांच्याकडून शिकलेले. एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बडोदा येथील त्यांचा विवाह बघा, बडोद्यातील कोणाशी झाला? गुणाजी खानविलकर, म्हणजे मराठी फॅमिली होती तिकडची, त्यांची कन्या लक्ष्मीबाई यांच्याशी त्यांचा अठराशे एक्क्याण्णव मध्ये विवाह झाला. त्यांना राधाबाई आणि आऊबाई अशा दोन मुली आणि राजाराम आणि शिवाजी अशी दोन मुले म्हणजे त्यांना चार अपत्य होती. यातून राजकुमार शिवाजी यांचा राज रानडुकराच्या शिकारीच्या वेळी घोड्यावरून पडून मृत्यू झालेला आहे. त्यावेळी जे हे राजे वगैरे संस्थानिक लोक होते यांना हे शिकार वगैरे त्यावेळेस त्यांच्या बंदुका, तोफखाना किंवा त्यांचा जे स्टाफ असायचा ते शिकारीचा एक छंद म्हणून त्यावेळेस पोचिंग किंवा शिकार करण्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. अठराशे त्र्याण्णव मध्ये कोल्हापूर संस्थानाने स्वतःचे कायदे पुस्तक तयार केले. म्हणजे बघा अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतःचे कायदे पुस्तक तयार केलेले. म्हणजे त्यांनी काय केलं, कायदेविषयक सुधारणांना त्यांनी सुरुवात केली संस्थांमध्ये. फक्त आपण कोल्हापूर संस्थान जो प्रदेश आहे कोल्हापूर संस्थांमध्ये काही तालुके जिल्हे जेवढे होते त्यावेळेस संस्थांमध्ये त्याचाच विचार करतो, एवढं लक्षात ठेवा. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी शाहू महाराजांचा राज्याभिषेक होऊन त्यांना बघा अठराशे चौऱ्याण्णव रोजी राज्याभिषेक सगळ्यात महत्वाचा. वयाच्या विसाव्या वर्षी कोल्हापूर संस्थानची सूत्रे त्यांच्याकडे आली व त्यांच्या राजकीय कार्यकाळास सुरुवात झालेली. त्यांच्या राज्याभिषेक सोहळ्यादरम्यान ब्रिटिश सरकारतर्फे मुंबईचा गव्हर गव्हर्नर लॉर्ड हॅरिसन, म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव ला मुंबईचा गव्हर्नर होता लॉर्ड हॅरिसन, हा उपस्थित होता. अठराशे पंच्याण्णव मध्ये शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. आता कोल्हापूरमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्राचा सगळ्यात खालचा जिल्हा म्हणजे कोल्हापूर, आणि कोल्हापूरमध्ये ऊसाचं उत्पादन भरपूर होतं, तर त्यांनी तिथे शाहूपुरी ही गुळाची बाजारपेठ सुरू केली. अठराशे शहाण्णव मध्ये सर्व जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी राजाराम हे वसतिगृह सुरू केले व या सालापासून त्यांनी वसतिगृह निर्मितीच्या कार्याला सुरुवात केलेली. हे ध्यानात ठेवा. अठराशे शहाण्णव साली सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी राजाराम हे वसतिगृह सुरू केले व या सालापासून त्यांनी वसतिगृह त्यांनी म्हणजे मुला मुलींच्या आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी म्हणजे वसतिगृह स्थापन केले. वसतिगृहाला त्यांनी शिक्षण संस्था म्हणजे शैक्षणिक संस्था, शाळा सुरुवात केलेली आहे. अठराशे सत्त्याण्णव साली त्यांनी महारोग म्हणजे कुष्ठरोग याच्यासाठी व्हिक्टोरिया लेप्रोसी, लेप्रोसीलाच कुष्ठरोग म्हणतात, या हॉस्पिटलची स्थापना केली. बघा व्हिक्टोरिया लेप्रसी या हॉस्पिटलची त्यांनी स्थापना केली. नोव्हेंबर अठराशे नव्याण्णव मध्ये त्यांना त्यांच्या जीवनास कलाटणी देणारं वेदोक्त प्रकरण, वेदोक्त प्रकरण म्हणजे ब्राह्मणांनी त्यांच्या राज्याभिषेकास नकार दिला, ते एक प्रकरण आहे. शाहू महाराज पंचगंगा नदी काठी स्नानासाठी गेले असता त्यांचे पुरोहित नारायण भटजी हे वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत असल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि त्यांचे सहकारी जे राजाराम शास्त्री भागवत त्यांच्यासोबत होते, त्यांनी म्हणजे नारायण भटजी हे जे ब्राह्मण समाजाचे गृहस्थ होते ते फक्त ब्राह्मण वेदोक्त मंत्र फक्त ब्राह्मणांकरता आहेत आणि तुम्ही ब्राह्मण नसून तुम्ही शूद्र आहात म्हणून शाहू महाराजांकरता त्यांनी अं, हे वेदोक्त मंत्राऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणत अं, त्यांच्यावर विधी सुरू केला. त्याच शाहू महाराजांनी विरोध केलेला आहे. हे बघा, पुढे आपण तेच बघणार आहोत. महाराज हे क्षत्रिय नसल्यामुळे, सगळ्यात महत्वाचं क्षत्रिय नसल्यामुळे त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार नसल्याचे त्यांनी सांगितले. यातून त्यांनी ब्राह्मणेतर संघर्षाच्या चळवळीस सुरुवात केली. ब्राह्मणेतर संघर्ष चळवळ महात्मा फुले हे जे समाजसुधारक आहे त्यांना पण ब्राह्मणेतर चळवळ म्हणजे ब्राह्मण सोडून इतर लोकांनी केलेली चळवळ म्हणजे सामाजिक त्यांना स्टेटस पाहिजे होतं, त्यांना समाज जो दुर्लक्षित करत होता ब्राह्मण सोडून इतर वर्गांना, त्यांनी ब्राह्मणेतर संघर्ष चळवळ सुरू केली त्यांचे हक्क मागण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी. एकोणीसशे एक मध्ये शाहू महाराजांनी आप्पासाहेब राजोपाध्याय यांची वतने जप्त केली. वतने म्हणजे त्या काळात अं, जे सरदार किंवा जे राजा रजवाडांच्या मर्जीतले लोक असायचे, हुशार लोक असायचे, अं, म्हणजे वेगवेगळ्या पदावर जे कार्यरत असायचे संस्थानांमध्ये वेगवेगळ्या, त्यांना वतन दिली जायची. वतन म्हणजे जमिनी, त्यांना बऱ्याचशा शेकडो एकर जमिनी, महत्वाच्या जमिनी दिल्या जायच्या, कारण की ते संस्थानिकांच्या सेवा करायचे, काम करायचे शाहू महाराजांकरता. आणि का जप्त केली? आणि नारायण भट्ट सेवेकरी यांच्याकडून वेदोक्त पद्धतीने श्रवणी केली. म्हणजे नारायण भट्ट सेवेकरी हे जे आहेत त्यांना वेदोक्त आणि पुराणोक्त मंत्र, तर वेदोक्त मंत्र फक्त ब्राह्मणांकरताच होते. तर शाहू महाराज म्हटले की माझा पण स्टेटस म्हणजे माझा पण पद किंवा माझा पण जे वंश, माझा काही वंश कमी नाही आहे, मी पण क्षत्रियच आहे. त्या पद्धतीने त्यांनी वेदोक्त मंत्र या नारायण भट्ट सेवेकरी यांच्याकडून वधून पुढं काम सुरू केलं. त्या वेदोक्त प्रकरणामध्ये लोकमान्य टिळक आणि शृंगारीचे जगद्गुरु शंकराचार्य यांनी ब्राह्मणांची बाजू घेतली. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले जे ब्राह्मण आणि नॉन ब्राह्मण यांच्यात समाज विखुरला गेला यानंतर, आणि लोकमान्य टिळक आणि शृंगारी हा जो मठ आहे, शृंगारी मठ हा कर्नाटकमध्ये, त्यांचे जगद्गुरु म्हणजे त्यावेळेचे मठाधिपती शंकराचार्य यांनी ब्राह्मणांची बाजू घेतली आणि टिळक आणि शंकराचार्य काय म्हटले की वेदोक्त मंत्र फक्त ब्राह्मणांकरता आहेत आणि जे ब्राह्मण सोडून इतर जे समाजाचे लोक आहेत त्यांना आपण पुराणोक्त मंत्रांनी त्यांचे विधी करायचे, त्यांचे जे वेगवेगळे विधी असतात म्हणजे जन्म झाल्यानंतर, लग्नाच्या वेळी किंवा मृत्यू मृत्यूनंतर जे विधी असतात ते पुराणोक्त मंत्रांमध्ये करायचे. आणि शंकराचार्य आणि त्यांनी टिळकांनी शाहू महाराजांवर टीका केलेली. सोळा एप्रिल एकोणीसशे दोन मध्ये हेच वेदोक्त प्रकरण आपण आणखी पुढे बघतोय. ब्रिटिश शासनाने एक समिती नेमली, त्या समितीने महाराजांच्या बाजूने निकाल देऊन त्यांना वेदोक्त मंत्राचा अधिकार असल्याचा निकाल दिलेला आहे. म्हणजे शासनाने सुद्धा इंटरफेअर केलं, शासनाने शाहू महाराजांच्या बाजूने निकाल दिला. राजर्षी शाहू महाराज हे डेक्कन एज्युकेशन सोसायटी, सगळ्यात महत्वाचं डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे पदसिद्ध अध्यक्ष होते. आणि जे वेदोक्त प्रकरण झालं, जो वाद झाला वेदोक्त की पुराणोक्त, त्यातून त्यांनी या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला डेक्कन एज्युकेशन सोसायटी. त्यानंतर एकोणीसशे एक मध्ये मेनली डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही पुणे आणि इतर जिल्ह्यांमध्ये मेनली काम करत होती. आजही डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही फार मोठी संस्था असून शेकडो कॉलेज आणि हजारो लाखो विद्यार्थी तिथं घडले आणि घडत आहेत. एकोणीसशे एक मध्ये त्यांनी त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये गोहत्या प्रतिबंधक कायदा लागू केला. त्यातच पुढे व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली आणि या बोर्डिंगमध्ये फक्त ब्राह्मण मुलेच राहू लागले आणि ब्राह्मणांचं शिक्षण, ब्राह्मण समाजाच्या मुलांचं शिक्षण अं, तिथं व्हायला लागलं. नंतर त्यांनी हे जे व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग स्कूल आहे यांनी निरनिराळ्या जातीच्या लोकांसाठी वेगवेगळे वसतिगृह सुरू केलेले. सगळ्यात पहिलं कोणतं आहे? Victoria boarding school. त्यानंतर अठरा एप्रिल एकोणीसशे एक रोजी त्यांनी जैन, लिंगायत व मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह स्थापन केलेली आहे. कधी? एकोणीसशे एक मध्ये जैन, लिंगायत आणि मुस्लिमांसाठी. म्हणजे एकोणीसशे एक मध्ये पण व्हिक्टोरिया आणि अं, म्हणजे किती झपाट्यानं त्यांनी हे सगळं शैक्षणिक काम सुरू केले तुम्ही बघू शकता. एकोणीस जून एकोणीसशे दोन रोजी त्यांनी शाहू महाराज हे इंग्लंडच्या इंग्लंडला गेले. बघा, सातव्या एडवर्डच्या राज्यारोहण म्हणजे त्यांचं करोनेशन किंवा त्यांचा राज्याभिषेक सोहळ्याला इंग्लंडला गेलेले. त्यावेळी केम्ब्रिज महाविद्यालय जे इंग्लंडमध्ये सगळ्यात मोठं आजही महाविद्यालय, त्यांना एल एल डी ही पदवी दिलेली. ही पदवी मानद पदवी आहे, म्हणजे आपल्याकडे डी ली, पी एच डी तशी त्यांची जे तत्वज्ञ असतात, जे थोर सुधारक किंवा जे लोक फार मोठ्या प्रमाणात सुधारणा घडवून आणतात, चांगलं काम करतात, त्यांना बऱ्याचशा समाजसुधारकांना एल एल डी पदवी दिलेली आहे. त्यानंतर पुढे सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानातील मागासवर्गीय लोकांसाठी पन्नास टक्के जागा राखीव आणि आरक्षित ठेवल्या. सगळ्यात महत्वाचं, पन्नास टक्के आरक्षण कधी आलं मागासवर्गीय समाजासाठी? एकोणीसशे दोन मध्ये. त्याबाबतचा जाहीरनामा करवीर गॅझेट मधून प्रकाशित करण्यात आला. काय त्याचा जाहीरनामा कशातून? करवीर गॅझेट मधून प्रकाशित करण्यात आला. एकोणीसशे दोन मध्ये त्यांनी पाटबंधारे धोरण घोषित केलेले आहे. सगळ्यात महत्वाचं काय? पाटबंधारे धोरण घोषित केलेले आहे. त्यानंतर पुढे एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी राजोपाध्याय यांची इनामे जप्त केली. का जप्त केली? त्यांनी शास्त्र जगद्गुरु नावाचे नवीन पीठ निर्माण केले. म्हणजे त्यांनीच एक वेगळं शंकराचार्य किंवा एक हिंदू समाजाचं उद्धार करणार किंवा हिंदू धर्माकरता काम केलेलं एक शास्त्र जगद्गुरूचं पीठ निर्माण केलं. आणि राजोपाध्याय हे जे ब्राह्मण समाजाचे पंडित होते त्यांनी विरोध केल्यामुळे त्यांची इनामे जप्त केली. आणि मराठा जातीच्या सदाशिव बेनाडीकर यांची या पीठाचे शास्त्र जगद्गुरु पीठाचे प्रमुख म्हणून नेमणूक केली. तसेच संस्थांमध्ये निरनिराळ्या जातींचे पुरोहित निर्माण करण्याकरता त्यांनी पुरोहित शाळा निर्माण केल्या. सगळ्यात महत्वाचं काय? पुरोहित शाळा म्हणजे ज्यांना पूजा अर्चना किंवा ब्राह्मणांना जे काम जमतं तेच काम इतर जातीच्या लोकांनी करावं यासाठी त्यांनी पुरोहित शाळा पण निर्माण केल्या. एकोणीसशे सहा मध्ये शाहू महाराजांनी छत्रपती शाहू स्पिनिंग व जिनिंग मिल स्थापन केली. काय? त्यांनी स्पिनिंग व जिनिंग मिल स्थापन केली. दोन हजार तीन मध्ये त्यांनी महाराष्ट्र शासनाने ही मिल बंद केलेली आहे. छत्रपती शाहू स्पिनिंग व जिनिंग मिल म्हणजे याच्यातून कपड्याचं उत्पादन सुरू केलं त्यांनी. एकोणीसशे सहा मध्येच त्यांनी कोल्हापूर संस्थानात रात्रशाळा सुरू केल्या आणि एकोणीसशे सात मध्ये मुलींसाठी रात्रशाळा सुरू, म्हणजे सर्वांसाठी दोन हजार सहा ला रात्रशाळा, मुलींसाठी एकोणीसशे सात ला कार्यशाळा. एकोणीसशे सात मध्ये कोल्हापूरच्या पश्चिमेस पंचावन्न किमी अंतरावर दाजीपूर जवळ एक भोगवती दर्या नदीवर त्यांनी धरण बांधलं. सगळ्यात महत्वाचं काय? कोल्हापूरच्या पश्चिमेस पंचावन्न किमी म्हणजे कोल्हापूर आजचं जे शहर आहे त्याच्यापासून पंचावन्न, दाजीपूर जवळ भोगवती नदीवर धरण बांधून त्यांनी या जलाशयाला काय नाव दिलं? महाराणी लक्ष्मीबाई. म्हणजे त्यांच्या कोणाचं नाव आहे महाराणी लक्ष्मीबाई? त्यांच्या पत्नीचं नाव मा महाराणी लक्ष्मीबाई आहे, बरोबर आहे ना? तिचं नाव दिलेलं आहे. आणि या धरणाचे काम सबनीस या इंजिनियरने केले आणि त्याच धरणाशेजारी शाहू महाराजांच्या मुलीच्या नावावर राधानगरी हे गाव वसवण्यात आलं. सगळ्यात महत्वाचं, राधानगरी आजही अस्तित्वात आहे आणि राधानगरी हे बरंचसं जंगल आणि नैसर्गिक संसाधनांनी परिपूर्ण असं गाव आहे आणि आजही खूप राधानगरी हे अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे कोल्हापूर. एकोणीसशे आठ साली शाहू महाराजांनी अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केलं. सगळ्यात महत्वाचं, अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केलं. एक अठराशे सॉरी एकोणीसशे अकरा मध्ये त्यांनी संस्थांमार्फत जाहीरनामा प्रसिद्ध करून त्यांनी मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पंधरा टक्के शिष्यवृत्तीची घोषणा केली. काय? मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्यांनी पंधरा टक्के शिष्यवृत्तीची घोषणा इथे केलेली होती. एकोणीसशे अकरा मध्ये त्यांनी शिंपी समाजाच्या मुलांसाठी नामदेव वसतिगृह सुरू केलं. हे दोन्ही पॉइंट महत्वाचे. पंधरा टक्के शिष्यवृत्ती म्हणजे आज का आपण काय म्हणतो स्कॉलरशिप, आजही महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकारकडून शिष्यवृत्तीच्या वेगवेगळ्या योजना वेगवेगळ्या आपल्या वेगवेगळ्या महिलांसाठी, मागासवर्गीयांसाठी आणि विकलांगांसाठी किंवा दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या योजना कार्यरत आहेत. बाकी बाकीचं सेशन आपण पार्ट टू मध्ये उद्या सकाळी कव्हर करू. Thank you. तुझं ओबीएस बंद केलं का सुरू असेल? हो, कॅमेरा ऑफ केला.
स्टार्ट.
नाही नाही मी इथं क्लोज केलं ना, स्टॉप केलं ना, स्टॉप.